नमस्कार. आज आपण एका अ, अत्यंत महत्त्वाच्या क्षणाचा मागोवा घेणार आहोत. कुरुक्षेत्राचं मैदान, दोन्ही बाजूंना प्रचंड सैन्य, युद्धाचे शंखनाद झालेत आणि वातावरण एकदम तणावपूर्ण आहे. आणि अशा अगदी निर्णायक वेळी अर्जुन, होय, महाभारताचा महान नायक, त्याचा सारथी भगवान श्रीकृष्ण यांना एक विनंती करतो. हीच विनंती भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात येते, श्लोक क्रमांक एकवीस. अर्जुन उवाच, रथाचे स्थान. आजच्या आपल्या चर्चेचा, म्हणजे या खोलवरच्या विश्लेषणाचा उद्देश हाच आहे की हा श्लोक नीट समजून घेणं. भगवद्गीतेतला अध्याय एक श्लोक एकवीस. वरकरणी बघितलं तर अगदी साधी मागणी वाटते, रथ कुठे उभा करायचा एवढंच. पण हा एकच श्लोक तो आपल्याला अर्जुनाच्या तेव्हाच्या मनस्थितीची एक, काय म्हणतात त्याला, विलक्षण झलक देतो. युद्धाच्या अगदी सुरुवातीची गोष्ट आहे. चला तर मग बघूया हा श्लोक काय आहे आणि त्यातले शब्द काय सांगतात. अर्जुनाची ही जी विनंती आहे ती खरंच फक्त रथाच्या जागेबद्दल आहे की त्यामागे खूप काही दडलंय, भावना, विचार, मोठा संघर्ष? तर आपल्या स्रोतामध्ये हा श्लोक असा आहे. अर्जुन उवाच सैन्योः उभयोर्मध्ये रथम स्थापय मे अच्युत. याचा सोपा मराठी अर्थ आपल्या स्रोतात दिलाय. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभा कर.
हम्म.
सैन्योः उभयोः म्हणजे दोन्ही सैन्यांच्या बरोबर मध्यभागी. रथम स्थापय मे, माझा रथ तिथे स्थापन कर, उभा कर. आणि कृष्णाला तो अच्युत म्हणतोय, अगदी स्पष्ट सूचना आहे.
हम्म.
पण अ, प्रश्न हा आहे की अर्जुन असं का म्हणतोय? एखाद्या बाजूला नाही किंवा मागे नाही, तर दोन्ही सैन्यांच्या अगदी मध्ये, जिथे सगळ्यात जास्त धोका असू शकतो.
हम्म. हम्म.
काय हेतू असेल त्याचा?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. ही मागणी वरवर साधी दिसत असली तरी ती खूप अ, वेगळी आहे. आणि त्यातली पहिली रंजक गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणालात तसं अच्युत हे संबोधन. अच्युत म्हणजे काय? जो कधी ढळत नाही, आपल्या तत्वातून, आपल्या स्थितीतून च्युत होत नाही. म्हणजे स्थिर, अविचल, श्रीकृष्ण परमात्म्याचं रूप आहे, नाही का? आता बघा गंमत. अर्जुन स्वतः ज्या क्षणी मानसिकदृष्ट्या डळमळीत व्हायला लागलाय, ज्याच्या मनात संभ्रम आहे, त्याच क्षणी तो श्रीकृष्णाला त्याच्या स्थिरतेची आठवण करून देणाऱ्या नावानं हाक मारतोय, अच्युत. हे किती सूचक आहे.
हो, खरंच. म्हणजे जणू काही अर्जुन स्वतःच्या अस्थिरतेत एका स्थिर आधाराला साद घालतोय. बरं, आता त्याच्या मागणीकडे येऊया. सेनयोहो उभयोर्मध्ये, दोन्ही सैन्यांच्या मध्ये, म्हणजे कसं, एका बाजूला कौरवांचा सैन्य, भीष्म, द्रोण, कर्ण असे मोठे योद्धे, दुसऱ्या बाजूला पांडव, स्वतः अर्जुन, भीम, युधिष्ठिर. आणि अर्जुन म्हणतोय, मला या दोघांच्या अगदी मध्यभागी घेऊन चल.
हो, आपल्या स्रोतानुसार याचा एक स्पष्ट दिसणारा उद्देश आहे. अर्जुनाला दोन्ही बाजूंचे योद्धे बघायचे आहेत, विशेषतः ज्यांच्याशी त्याला लढायचं आहे त्यांना जवळून बघायचंय, निरखून पाहायचंय. कोण कोण आहे समोर, कशी तयारी आहे, परिस्थितीचा अंदाज घ्यायचाय.
हम्म म्हणजे एक योद्धा म्हणून शत्रुसेनेचं निरीक्षण करणं हे तर आलंच.
हो, एक कुशल योद्ध्याची ती रणनीती असू शकते नक्कीच.
पण मग प्रश्न पुन्हा तोच येतो, त्यासाठी अगदी मध्यभागीच जायची गरज होती का, जिथे दोन्हीकडून हल्ल्याची शक्यता आहे, अशा धोकादायक जागी? किंवा हे फक्त सैनिकी डावपेच नव्हते, त्यामागे अजून काही खोल कारण होतं? कारण अनेकांना वाटेल की तो फक्त शत्रूचं सैन्य बघत होता, यात एवढं काय मोठं?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि अनेकांच्या मनात तो येतो. शुद्ध सैनिकी दृष्टीनं पाहिलं तर ती जागा नक्कीच धोकादायक आहे. पण जर आपण गीतेचा पुढचा भाग बघितला, अर्जुनाची त्यानंतरची प्रतिक्रिया बघितली, तर हे स्पष्ट होतं की हा फक्त सैनिकी डावपेचांपुरता मर्यादित विषय नव्हता. ही मागणी खरं तर अर्जुनाच्या मनात सुरू होणाऱ्या एका मोठ्या आंतरिक द्वंद्वाची सुरुवात होती. त्याला फक्त शत्रुसेनेचं सैन्यबळ किंवा रचना नाही बघायची होती, त्याला त्या सेनेत उभे असलेले चेहरे बघायचे होते.
चेहरे?
हो, चेहरे. आणि जेव्हा श्रीकृष्ण त्याचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा करतो, विशेषतः भीष्म आणि द्रोणाचार्यांसमोर, तेव्हा अर्जुनाची खरी मानसिक उलथापालथ सुरू होते. तो काय बघतो तिथे? आपले आजोबा पितामह भीष्म, ज्यांच्या मांडीवर खेळला, ज्यांनी वडिलांसारखं प्रेम दिलं. आपले गुरु द्रोणाचार्य, ज्यांनी धनुर्विद्या शिकवली, सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवलं. मग भाऊबंध कौरव, मित्र, नातेवाईक, शिक्षक हे सगळेच शस्त्र घेऊन त्याच्या विरोधात उभे. ती फक्त शत्रुसेना नव्हती, ते त्याचं कुटुंब होतं, त्याचं जग होतं एक प्रकारे.
अरे बापरे, म्हणजे हे दृश्य बघून तर.
अगदी. या दृश्यानं अर्जुनाच्या मनात प्रचंड खळबळ माजते. ज्यांच्यावर प्रेम करायचं, ज्यांचा आदर करायचा, त्यांच्यावरच बाण चालवायचे, ही कल्पनाच त्याला सहन होत नाही. आणि इथेच त्याच्या मनात विषाद, म्हणजे तीव्र दुःख, शोक आणि गोंधळ निर्माण होतो. भगवद्गीतेचा पहिला अध्याय अर्जुन विषादयोग म्हणूनच ओळखला जातो, बरोबर? आणि या विषादाची, या गोंधळाची खरी सुरुवात याच क्षणी होते, जेव्हा अर्जुन दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा राहून आपल्याच माणसांना शत्रू म्हणून बघतो. त्यामुळे रथाची जागा विचारणं हे वरकरणी सैनिकी असलं तरी त्याची परिणती खूप भावनिक आणि मानसिक आहे.
हम्म, म्हणजे ही मागणी एका अर्थाने अर्जुनाच्या ढासळणाऱ्या धैर्याचं आणि वाढणाऱ्या गोंधळाचं पहिलं चिन्ह आहे. तो फक्त योद्ध्यांना नाही बघत आहे, तो स्वतःला बघतोय. कर्तव्याच्या आणि भावनांच्या कचाट्यात सापडलेला स्वतःला. हा क्षण फक्त रथाच्या जागेबद्दल नाहीये, तर अर्जुनाच्या मानसिक आणि नैतिक भूमिकेबद्दल आहे. तो स्वतःला एका मोठ्या प्रश्नाच्या मध्यभागी आणून ठेवतोय. अगदी तसंच. याला जर आपण मोठ्या पटलावर बघितलं ना, तर अर्जुनाची ही विनंती म्हणजे केवळ वेळ काढणं नाहीये, तर ती एक विचार प्रक्रिया सुरू करण्याची मागणी आहे. कृती करण्यापूर्वी विचार करण्याची इच्छा.
त्याला समोरचं ते भीषण वास्तव नीट बघायचंय, समजून घ्यायचंय. त्याला फक्त कोण लढणार आहे हे नाही बघायचंय, तर त्याला मी का लढणार आहे आणि या लढण्याला अर्थ काय, या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत बहुतेक. तो जणू काही पॉज बटन दाबत आहे.
पॉज बटन, बरोबर. आणि हा पॉज, हा थांबण्याचा क्षण, हाच निर्णायक ठरतो. कारण याच थांबण्यामुळे, याच निरीक्षणातून जो विषाद आणि संभ्रम निर्माण होतो, त्यामुळेच अर्जुन श्रीकृष्णाला प्रश्न विचारायला लागतो. तो शरणागती पत्करतो, मार्गदर्शन मागतो आणि मग मग श्रीकृष्ण त्याला तो गीतेचा अद्भुत उपदेश करतो. विचार करा, जर अर्जुन थांबला नसता, विचार केला नसता, हा विषाद आला नसता, तर कदाचित गीता सांगितलीच गेली नसती. त्यामुळे हा श्लोक म्हणजे फक्त रथाची जागा नाहीये, हा तर भगवद्गीतेच्या महासागराचा उगम आहे. अर्जुनाच्या त्या एका क्षणाच्या थांबण्यामुळे, त्याच्या मनातल्या वादळामुळे जगाला एवढा मोठा ठेवा मिळाला.
खरंच अ, थक्क करणारं आहे हे. म्हणजे एक इतकी साधी वाटणारी मागणी एका मोठ्या तत्वज्ञानाच्या प्रवाहाचा स्रोत ठरते. आपण पाहिलं की अर्जुनाची ही मागणी म्हणजे केवळ रणनीती नाही, ती त्याच्यात असल्या संघर्षाची, त्याच्या नैतिक कोंडीची आणि सत्य शोधण्याच्या त्याच्या इच्छेची सुरुवात आहे. यात त्याचा संकोच आहे, त्याचा गोंधळ आहे आणि परिस्थितीचं, स्वतःच्या भूमिकेचं मूल्यांकन करण्याची त्याची गरज आहे. हे फक्त कुरुक्षेत्रावरच्या अर्जुनाचं चित्र नाहीये, तरी आपल्यापैकी अनेकांचं चित्र असू शकतं आयुष्यातल्या मोठ्या निर्णयांच्या वेळी.
अर्जुन बघा ना, किती महान योद्धा आहे, सर्वश्रेष्ठ धनुर्धर. तरीही तो ऐन युद्धाच्या क्षणी कर्तव्य आणि भावना यांच्या कात्रीत सापडतो. त्याला भीती वाटत नाहीये, पण आपल्याच माणसांना मारण्याच्या विचारानं तो खचून जातोय. यातून काय दिसतं की मोठ्यातल्या मोठ्या माणसाच्या मनातही किती प्रचंड द्वंद्व असू शकतं आणि महत्वाचं म्हणजे त्या द्वंद्वाला, त्या गोंधळाला सामोरं जाण्याची त्याची तयारी. तो पळून नाही जाते, पण तो थांबतोय विचार करायला.
हम्म.
गोंधळ, हा विषाद, हे द्वंद्व हेच श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाला कारण ठरतं. जसं नांगरल्याशिवाय बी चांगलं रुजत नाही, तसंच अर्जुनाच्या मनाची ही जी घालमेल झाली, हा जो विषाद आला, तो गीतेच्या ज्ञानासाठी आवश्यक होता. गीतेतले कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग या सगळ्या महान विचारांची सुरुवात अर्जुनाच्या याच प्रश्नांमधून, याच गोंधळातून होते. त्यामुळे या एकविसाव्या श्लोकाचं महत्त्व खरंच खूप मोठं आहे.
तर आज आपण भगवद्गीतेतील केवळ एका श्लोकावर लक्ष केंद्रित केलं, अध्याय एक श्लोक एकवीस, आणि बघितलं की तो किती खोल अर्थ असलेला आहे. सेनयोः उभयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत.
अर्जुनाची ही विनंती फक्त रथाच्या जागेपुरती नाही, ती त्याच्या युद्धाच्या आधीच्या मानसिक स्थितीचं, त्याच्या मनातल्या द्वंद्वाचं आणि पुढे येणाऱ्या गीतेच्या विशाल तत्वज्ञानाच्या गरजेचं सूचक आहे. या एका मागणीनं अर्जुनाच्या आंतरिक प्रवासाला आणि पर्यायाने गीतेच्या ज्ञानाला दार उघडून दिलं.
ना करा, जर हा क्षण आलाच नसता तर? जर अर्जुनानं आपल्या मनातल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं असतं, भावना बाजूला सारून फक्त एका शूर योद्ध्यासारखा आज्ञा पाळून थेट युद्धात उतरला असता तर काय झालं असतं? तो लढला असता, कदाचित जिंकलाही असता, पण जगाला भगवद्गीतेचं ते मौल्यवान तत्वज्ञान मिळालं असतं का?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि हेच सूत्र कदाचित आपल्या आयुष्यालाही लागू होतं की नाही? आपणही अनेकदा आयुष्यात मोठ्या निर्णयांच्या, मोठ्या बदलांच्या किंवा अगदी संघर्षाच्या प्रसंगी उभे असतो. अशा वेळी आपण किती वेळा अर्जुनासारखं क्षणभर थांबतो, परिस्थितीकडे त्रयस्थपणे बघण्याचा प्रयत्न करतो? आपल्या मनात काय चाललंय, आपल्या भावना काय आहेत, आपली मूल्य काय आहेत, हे समजून घेण्यासाठी आपण खरंच वेळ देतो का? की धावपळीच्या जीवनात किंवा भावनेच्या भरात किंवा केवळ कर्तव्य म्हणून आपणही अनेकदा विचार न करताच कृतीत उतरतो आणि मग त्याचे परिणाम भोगतो. अर्जुनाचा हा एक श्लोक आपल्याला कृती करण्याआधी जो विचार करण्यासाठीचा अवकाश लागतो त्याचं महत्त्व तर सांगत नाहीये ना? यावर विचार करायला हवा नक्कीच.